नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण बघणार आहोत गुळ शेंगदाण्याचे लाडू कसे करायचे ते. मी अगदी सोप्या पद्धतीने शेंगदाणा भाजण्यापासून ते गुळ गुळाचा पाक कसा करायचा व लाडू कसे बनवायचे ते सगळं मी तुम्हाला टिप्स इथं शेअर केलेलं आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. इथं प्रथम मी तुम्हाला गूळ आणि शेंगदाण्याचे माप सांगणार आहे. मी इथे एक बाऊल शेंगदाणे घेतलेले आहे. हे बघू शकता, मी एक बाऊल शेंगदाणे इथे घेतलेले आहे व त्याच बाऊलने मी एक बाऊल गूळ घेतलेला आहे. मी गुळाला व्यवस्थित असा बारीक चिरून घेतलेला आहे. हे बघू शकता, तुम्हाला ही गूळ व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आहे. मी इथं एका बाऊलचं माप घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही एका वाटीचं माप घेऊनही साहित्य घेऊ शकता, पण ज्या वाटीने तुम्ही शेंगदाणे मोजले आहेत त्याच वाटीने तुम्हाला गूळही घ्यायचा आहे. आता मी इथं दोन ते तीन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. साजूक तूप मी इथं घेतलेलं आहे. चला तर मग आपण आधी पाक कसा बनवायचा ते बघूया. मी गॅसवर अगोदर तवा गरम करून घेतलेला होता व त्यावर आता मी शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला त्यांना लो फ्लेमवरच आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. मोठ्या गॅसवर आपल्याला शेंगदाणे भाजायचे नाहीये, नाहीतर ते चटकतील व आपले लाडू व्यवस्थित बनणार नाही. हे बघू शकता, शेंगदाण्यांचा कलरही चेंज झालेला आहे. आता आपल्याला फक्त साल काढून घ्यायची शेंगदाण्याची, इतपतच शेंगदाणे भाजायचे. हे बघू शकता, अशी साल निघाली शेंगदाण्याची की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता मी इथं शेंगदाणे पूर्ण सोलून घेतलेले आहे, साल काढून घेतलेली त्यांची. हे बघा, आता त्यांना मी या खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. आपल्याला जास्त बारीक करायचे नाही, तर आपल्याला थोडं जाडसरच शेंगदाण्याचा कूट ठेवायचा आहे. हे बघू शकता, मी इथं जास्त बारीक केलेले नाही आहे, एकदम जाडसरच शेंगदाणे ठेवलेले आहे. आता आपण पाक करून घेऊया. मी इथं गॅसवर कढई गरम करायला घेतलेली आहे व त्यामध्ये दोन चमचे मी आता साजूक तूप टाकून घेतलेले आहे. तुपामुळे आपला शेंगदाण्याचा जो पाक आहे गुळाचा तो व्यवस्थित होतो व लाडूही खूप छान लागतात. आता आपल्याला गुळाला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतायचं आहे त्याला. हे लाडू फार पौष्टिक असतात, लहान मुलांना तर ते खूप पौष्टिक असतात.
या लाडूंमुळे शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढण्यास मदतही होते व जे व्यक्ती एकदम शरीराने वीक असतील किंवा बारीक असतील, अशक्त असतील त्यांनाही हे लाडू फार उपयोगात पडतात आणि उपवासाला पण हे लाडू आपण खाऊ शकतो. हे बघू शकता, आता आपला गूळ वितळलेला आहे. एक अजून दोन मिनिटं आपण त्याला व्यवस्थित वितळून घेणार आहोत. हे बघा, आता बघू शकता त्याला असे वरती बबल्स आलेले आहेत, म्हणजे आपला पाक आता तयार आहे. असा फेसही तयार होतो. आपल्याला एक तारीख दोन तारीख किंवा पक्का पाक करायचा नाहीये. शेंगदाण्याच्या लाडूंना असं व्यवस्थित पक्का पाक लागत नाही. आता मी तुम्हाला पाक कसा ओळखायचा ते दाखवते. एका डिशमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. पाक व्यवस्थित मिक्स करून थोडासा पाक त्या डिशमध्ये घ्यायचा या पद्धतीने व अशी हातामध्ये गोडी जमते का ते बघायची. अशी गोडी तयार झाली तर समजायचा आपला पाक तयार आहे. आपल्याला जास्त पक्का पाक करायचा नाही किंवा एक तारीख दोन तारीख पाक असाही करायचा नाहीये. आता त्यामध्ये मी पूर्ण शेंगदाणे टाकून घेणार आहे. हे बघा, व त्याला एक दोन मिनिटं परतून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं एकजीव करायचं आहे शेंगदाणे आणि गूळ. अगोदर हे मिश्रण थोडं कडक वाटतं आपल्याला, नंतर दोन मिनिटं आपण जर परतू तस तसं ते सैल होत चालतं. हे बघू शकता या पद्धतीने. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. आपलं शेंगदाण्याचे लाडूचं मिश्रण तयार आहे. आता आपण लाडू करून घेऊया. हे बघा, लाडू करताना अगोदर हातांना तूप लावून घ्यायचं आहे, पाणी अजिबात लावायचं नाही व हे गरम असतानाच आपल्याला लाडू बांधून घ्यायचे. या पद्धतीने आधी थोडासा गोळा घ्यायचा, पण काळजीपूर्वक घ्यायचा, कारण ते मिश्रण फार गरम असतं, त्याच्यामुळे आपले हात जळण्याची शक्यता असते. म्हणून थोडं हळूवार ते लाडू आपल्याला बांधायचे, पण पटापट आपल्याला ते लाडू बांधावे लागतात, नाहीतर ते मिश्रण थंड झाल्यावर लाडू बांधले जात नाही. आता मी या पद्धतीने सगळे लाडू बांधून घेणार आहे.
हे बघू शकता, आपले लाडू इथं आता तयार आहेत. सगळे लाडू माझे पूर्ण बनवून झालेले आहेत आणि किती छान आपले लाडू तयार झालेले आहेत. एकदम झटपट अशी ही रेसिपी आहे. फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपले लाडू तयार होतात. लहान मुलांना भूक लागली की तुम्ही हा लाडू त्यांना देऊ शकता. खूप सोपी अशी रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.